श्रावण अमावस्या आली की गावाकडे उत्सवाचं वातावरण तयार होतं. शेतकऱ्याच्या घरात एक वेगळ्या सणाची लगबग सुरू होते. तो सण म्हणजे बैलपोळा. वर्षभर शेतकरी आपल्या बैलाच्या खांद्यावर अवलंबून असतो. कडक उन्हात, पावसाच्या चिखलात, थंडीच्या धुक्यात शेतकऱ्याच्या प्रत्येक पावलाला साथ देणारा हा जीव म्हणजेच त्याचा खरा मित्र, त्याचा सोबती आणि त्याच्या कुटुंबाचा एक भाग असतो. बैलपोळा हा बैलांचा सण. त्यांना सजवणं, नटवणं, गोड खायला घालणं, त्यांची गावातून मिरवणूक काढणं हे शतकानुशतकं चालत आलेली आपली परंपरा आहे. पण यंदा ना या उत्सवावर काळं सावट आहे. ते कोणतं जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रतीक्षा, Palvi Agrico मध्ये तुमचे स्वागत करते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ते काळं सावट म्हणजे लंपी रोग. गावोगावी लंपी रोग पसरतोय. शेतकऱ्यांच्या डोळ्यापुढे त्याचे लाडके बैल आजारी पडताना दिसतायत. काहींचे प्राणही गेलेत. लंपी हा दुग्धजन्य प्राण्यांसाठी एक प्राणघातक आजार आहे. हा एक संसर्गजन्य आजार आहे. लम्पी स्किन डिसीज हा एक विषाणूजन्य रोग आहे, जो प्रामुख्याने डास, माशा आणि टिक्स यासारख्या कीटकांद्वारे पसरतो. हे कीटक संक्रमित प्राण्यांना चावल्यानंतर निरोगी प्राण्यांना चावल्यास विषाणूचा प्रसार करतात. आपल्या जीवापेक्षा प्रिय असणाऱ्या या बैलाला कसं जपायचं? पडला ना प्रश्न? तर सांगते. पहिला आणि सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे लक्षणं दिसताच या जनावराला इतरांपासून वेगळं ठेवा. लसीकरण हे अत्यंत महत्त्वाचं आहे. राज्य शासन आणि जिल्हा प्रशासनाकडून मोफत लसीकरण मोहीम राबवली जाते. लस घेतलेल्या जनावरांमध्ये या रोगाचा प्रादुर्भाव खूप कमी असतो. गोठा स्वच्छ आणि कोरडा ठेवा. माशा, डास आणि टिकल्स यांचं नियंत्रण करा. नैसर्गिक कीटकनाशकांचा फवारणीसाठी वापर करा. जर आपल्या जनावरांमध्ये ही लक्षणं दिसत असतील तर तात्काळ नजीकच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. स्वतः मात्र कुठलंही औषध देऊ नका, कारण चुकीचा उपचार जनावरांचा प्राण देखील घेऊ शकतो. लंपीचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी प्रतिबंधात्मक उपाय म्हणून नागरिकांनी या बाबीचे गांभीर्य ओळखून आपल्या आपल्या घरीच बैलपूजन करावे, असे आवाहन देखील जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केलंय. ज्या बैलांसाठी पोळ्याचा सण म्हणजे जीवाचा आनंद असतो, त्याच बैलांना वाचवण्यासाठी आज शेतकऱ्याला प्रार्थना करावी लागते. काही ठिकाणी तर पूरसदृश्य परिस्थितीमुळे शेतकऱ्यांची जनावरे पाण्यात वाहून गेली आहेत. पावसामुळे पिकाचं नुकसान होत आहे. त्यामुळे शेतकरी राजा मात्र आर्थिक संकटात सापडलाय. भारतातील वाढणाऱ्या महागाईमुळे बैलांसाठी लागणाऱ्या वस्तूंच्या किमती वाढल्या आहेत. या सर्व परिस्थितीत शेतकऱ्याने बैलपोळा नेमका साजरा करायचा तरी कसा, असा प्रश्न पडलाय. आपल्या गावातील, आपल्या शेतातील बैल आज सुरक्षित राहिला तरच पुढच्या वर्षी पुन्हा ढोल ताशांच्या गजरात पोळा साजरा होईल. म्हणून यंदाचा बैलपोळा अगदी साध्या पद्धतीने कृतज्ञतेच्या भावनेने साजरा करूया, तुम्ही तुमच्या जनावरांची योग्य काळजी घेता का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच उपयुक्त माहितीसाठी Palvi Agrico चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि हो, बेल आयकॉन देखील क्लिक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत देखील नक्की पोहोचवा. धन्यवाद.